नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मी या 2, 3, 4 दिवस झाले चांगले व्हिडिओ अपलोड करत आहे आणि मला चांगला प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळत आहे आणि एवढे प्रेक्षक इच्छुक आहेत की रिक्षा संदर्भातल्या सर्व गोष्टी ते समजून घेण्याचा प्रयत्न करत असतात, माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मला कुठे ना कुठेतरी आनंद होतोय की एवढे सर्व प्रेक्षक माझ्या यूट्यूब चॅनलवरती येऊन व्हिडिओ बघत आहेत आणि चांगल्या पद्धतीने त्याचं जे रिॲक्शन आहे ते चांगल्या पद्धतीने देत आहेत. आणि कसं होतं मित्रांनो की ही जी रिक्षा लाईन आहे, ह्या रिक्षा लाईनमध्ये नवीन येणारी लोकं आणि जे बरेच वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये काम करत असलेली लोकं, काही त्या दोघांमध्ये काहीतरी अनुभवाचा फरक असतो. कुठे ना कुठेतरी अनुभव महत्त्वाचा प्रत्येक क्षेत्रामध्ये असतो. तोच अनुभव घेऊन आपण पुढे चालण्याचा प्रयत्न प्रत्येक वेळेस केला पाहिजे. आणि माझं बी तेच उद्देश आहे की आपल्या लोकांपर्यंत चांगले माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचवण्याचं काम माझ्याकडून केलं जात आहे, ह्याच्याबद्दल मला फार आनंद व्यक्त करावासा वाटतो. आणि जेवढे प्रेक्षक माझ्या यूट्यूब चॅनलवरती येत आहेत आणि जे नवीनसुद्धा आहेत ते इच्छुक आहेत की रिक्षा संदर्भातल्या गोष्टी जाणून घेण्याची भरपूर उत्सुकता त्यांच्यामध्ये आहे आणि ती उत्सुकता मला पाहून फार आनंद होतोय की अशीच उत्सुकता प्रत्येक क्षेत्रामध्ये व्यक्तीने दाखवली पाहिजे की आपण क्षेत्र निवडताना, व्यवसाय करताना कशा पद्धतीने व्यवसाय केला पाहिजे याचं कुठे ना कुठेतरी आपण प्रत्येक गोष्टीची माहिती घेत राहिली पाहिजे. मी सांगतो असं काही नाही आहे की तुम्ही रिक्षाच संदर्भात ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, पण काही रिक्षा व्यतिरिक्त सुद्धा काही बिझनेस आहेत आणि खूप छान प्रकारे करण्यासारखे आहेत. तर एकदम छोटंसं उदाहरण जर द्यायचं झालं तर सोशल मीडियाच्या माध्यमातूनही आपण लोक भरपूर पैसा कमवू शकतो. परत आपण दुसऱ्या पद्धतीने कोणते व्यवसाय वगैरे असतील, जसं भाजीचं दुकान म्हणा, छोटे छोटे व्यवसाय म्हणा, किंवा तुमच्याकडे पैसा जर अवेलेबल असेल तर तुमच्या मोठा पैसा टाकूनही तुम्ही मोठा बिझनेस चालू करू शकता.
तर अशा पद्धतीचं जे रुटीन माणसाने चालू ठेवणं महत्त्वाचं आहे की आपण कोणत्या क्षेत्रामध्ये आलो आणि हार न मानता आपण काम केलं पाहिजे आणि काम करत राहिलं पाहिजे. ह्याच उद्दिष्टाने आपण आपला मार्ग निवडला पाहिजे, शेवटपर्यंत मार्ग निवडला पाहिजे. चांगली लोकं आपल्याला कुठेतरी मार्गदर्शन करतात, त्या चांगलं मार्गदर्शन आपण सर्वांनी घेतलं पाहिजे. ह्याच दृष्टिकोनातून हा माझा यूट्यूबचा चॅनल बनवलेला आहे आणि मी भरपूर लोकांच्या कमेंट ऐकतोय आणि कमेंट ऐकतोय, त्यांना रिप्लायही देतोय आणि भरपूर प्रेक्षकांनी जर अजूनही कमेंट वगैरे केल्या तर मी त्यांना नक्की प्रतिसाद देण्याचं काम करेल. असं आहे की मित्रांनो की यूट्यूबवरती भरपूर लोकं कमेंट करत असतात, प्रत्येकांच्याही कमेंटला आपण तेवढा प्रतिसाद देऊ शकत नाही, पण ज्याच्या ज्याच्या जर कमेंट वगैरे आली तर मी नक्की त्याला रिप्लाय देण्याचं काम करेल. कारण की मी माझा व्यवसाय करून मी हा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती मी आज कुठे ना कुठेतरी पुढे माझं हे व्हिडिओ नेण्याचे काम करत आहे आणि कुठे ना कुठेतरी माझा यूट्यूबचा चॅनलही मोठा करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर ह्या सर्वांच गोष्टींसाठी तुमचा सपोर्ट फार महत्त्वाचा आहे. तुम्ही सपोर्ट करणार तर हा चॅनल आपला अजून मोठा होत राहणार आणि अजूनही सहकार्य तुमच्याकडून अपेक्षा आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता माझ्या यूट्यूब चॅनलवरती कमीत कमी 1000च्या वरती सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. मी या प्लॅटफॉर्मवरती 2000 म्हणजे 2 वर्ष झाले, 2-2.5 वर्ष झाले मी ह्या प्लॅटफॉर्मवरती मी व्हिडिओ अपलोड करत आहे आणि भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि भरपूर त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये बी भरपूर माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत, भरपूर लोकांना ते आवडलेसुद्धा आहेत. तर अशाच प्रकारचे अजून चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणत्या संदर्भात, रिक्षाच्या रिलेटेड कोणत्या संदर्भात तुम्हाला माहिती हवी आहे, त्या संदर्भात तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगू शकता. तर आपण हा व्हिडिओ ह्याच्याकरताच बनवला होता. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की तुम्ही लोकांनी कमेंट करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तर आपण ह्या ठिकाणी आपला व्हिडिओ नक्की थांबूया आणि पुढच्या वेळेस चांगला काही ना काहीतरी तुमच्यासाठी घेऊन येत राहील व्हिडिओमार्फत. तर आपण ह्या ठिकाणी व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.